नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. Sharad Pawar यांच्या पक्षाने 8 आणि 9 जानेवारीला मुंबईत महत्त्वाची बैठक बोलावली आहे. नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. याशिवाय पक्षश्रेष्ठींच्या वक्तव्यामुळे सट्टा बाजार चांगलाच तापला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीत परिवर्तनाचे वारे सुरू होण्याची चिन्हे आहेत. आता पक्षातील महत्त्वाच्या पदांवर कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सध्या जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत. यापूर्वी जयंत पाटील यांच्या राजीनाम्याबाबत राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू होत्या. 8 जानेवारीला सर्व सेल आमदार, खासदार आणि विभागप्रमुखांची बैठक होणार आहे. जिल्हा अध्यक्ष आणि नगराध्यक्षांनीही 9 जानेवारीच्या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आले आहे. या 2 दिवसीय बैठकीत Sharad Pawar आपल्या पक्षातील बदलांबाबत सर्वांची मते घेणार असून त्यानंतर विविध पदांवरील प्रमुख बदलले जाणार आहेत. या बैठकीला Sharad Pawar स्वतः उपस्थित राहणार असून काही मोठा निर्णय घेऊ शकतात. याशिवाय प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी होत असली तरी पक्षातील एकच गट जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष बनण्यावर ठाम आहे. पाटील यांनी अध्यक्षपद सोडल्यास त्यांची जागा कोण घेणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा होती. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता Sharad Pawar पक्षात काही मोठे फेरबदल करण्याचा निर्णय घेऊ शकतात असेही दिसते. राष्ट्रवादीचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी सांगितले की राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर मला खूप आनंद होईल. यावरून राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चेला उधाण आले आहे. यापूर्वी Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त Ajit Pawar आणि आमदार रोहित पवार यांची दिल्लीत भेट झाली होती. वाढदिवसाचे निमित्त साधून Sharad Pawar यांच्या भेटीबाबत राजकीय चर्चेला सुरुवात झाली असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादीचे आमदार श्रीकांत शिंदे यांनी Ajit Pawar यांची त्यांच्या नागपूर येथील विजयगड या शासकीय निवासस्थानी भेट घेतली होती. दोन्ही गटांच्या नेत्यांच्या भेटीकडे एकीचा धागा म्हणूनही पाहिले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.